आजचे आपले सत्कारमूर्ती आदरणीय सदाशिवजी देवकर साहेब यांना प्रथमतः वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आलेले सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू व पालकवर्ग, सर्वांना माझा नमस्कार. मी मला वाटतं दोन वर्षापूर्वी शाळेमध्ये गेलो होतो लोकमान्य नगरच्या, आणि त्याच वेळेस मी घाडगे सरांना बोललो का एवढ्या वर्षापूर्वी इथे काहीही नसताना एक छोटंसं रोपटं सरांनी लावलं आणि आज हजारो विद्यार्थी इथे प्रांगणामध्ये शिक्षण घेतात. अगदी गरिबांच्या मुलांना शिक्षण देणारी ठाण्यातील एकमेव संस्था असेल का जिथे मराठी शिक्षणही गुणवत्तेचं दिलं जातं, इंग्लिश मीडियमही शिक्षण दिलं जातं आणि हजारो विद्यार्थी चांगल्या अधिकारी पदावर पोहोचलेले आहेत. अगदी आमच्या मुरबाडचे तहसीलदारही आपल्या शाळेचे विद्यार्थी आहेत. म्हटलं मला एक ना एक दिवस बाबांना भेटायचं आहे आणि आज नेमकी तो योग आला का आदरणीय देवकर सरांना भेटण्याचा योग आला. त्यांचा कार्यक्रम समजल्यानंतर सोमवार आज खूप शेड्यूल बिझी असतं तरीसुद्धा सरांचा कार्यक्रम आहे त्यामुळे यावंच लागलं, कारण त्यानिमित्ताने सरांची आणि इतर मान्यवरांची भेट झाली. आज मी अभिमानाने सांगू शकतो का ठाण्याचा इतिहास जेव्हा कधीतरी लिहिला जाईल तेव्हा सुवर्ण अक्षराने देवकर सरांचं नावही जे लिहिणाऱ्या लेखकाला लिहावं लागेल, कारण गोरगरिबांसाठी बघणारे काम करणारा एकमेव व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी चांगलं शिक्षण देण्याचं काम केलं आणि शिक्षण देऊन आज हजारो विद्यार्थी, लाखो विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलं. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा देवकर सर ठाण्यामध्ये आले असतील किंवा ही शाळा काढली त्यावेळेस ठाण्याची परिस्थिती खूप वेगळी असेल. आज तुमच्यासाठी शिक्षणाचा दार त्यांनी उघडलेलं आहे. अगदी तुमच्याकडून कुठल्याही प्रकारच्या प धनाची अपेक्षा न करता किंवा कुठल्याही फ्री कोचिंग क्लासेस त्यांनी स्वतःने न करता गाडगे सर आणि इतर सर्वच आदरणीय शिक्षकवृंद चांगल्या प्रकारे शिक्षण देण्याचं काम करतात. आपणही स्वप्न पाहिली पाहिजेत का आम्हालाही ठाण्याच्या इतिहासामध्ये नाव ग लिहा लिहिलं जावं यासाठी आपण काम केलं पाहिजे, त्यासाठी शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण ठाण्यात नुसतं शिक्षण घेत असताना आपले आई वडील बहुतेक नव्वद टक्के विद्यार्थ्यांचे गोरगरीब आहेत. तुम्ही लक्षात ठेवा का त्यांची गरिबी बदलण्याचं चित्र श्रीमंत करण्याचं काम हे तुमच्या हातामध्ये. तुम्ही जर स्वप्न पाहिली तर ती स्वप्न पूर्णत्वासाठी गाडगे सर किंवा देवकर सर आहेत, आपली जिजाऊ संस्था ही आपल्याबरोबरही मी वारंवार आपल्याला सांगत असतो, परंतु आपण स्वप्न ही मोठी पाहिली पाहिजेत. मी आपल्याला याच रंगायतनमध्ये उदाहरणं ठाण्यातली दिली होती का आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं उदाहरण दिलं होतं, सरनाईक साहेबांचं उदाहरण दिलं होतं, ठाण्याचे तेव्हाचे तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर सरांचं दिलं होतं का हेही लोक आपल्यासारख्या सर्वसामान्य घरातील गर गोरगरिबांचीच मुलं होती, परंतु त्यांनी मेहनत केली, चिकाटी ठरवली तर आज कुठल्या लेवलला जाऊन बसले का आज बांगर सर मुंबई मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त म्हणून बसले. आदरणीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय बसले. प्रताप सरनाईक साहेब हे तीन वेळा इथे आमदार म्हणून निवडून आले. म्हणजे आप अनेक चांगले व्यावसायिक म्हणून ठाण्यामध्ये नावाजले गेले आहेत. आपल्याला ही स्वप्न बघण्याचा अधि अधिकार आहे आणि स्वप्न बघून ती पारित होण्यासाठी अभ्यासाचं सातत्य ठेवलं पाहिजे. उद्या व्यावसायिक घडायचं असेल तरीसुद्धा चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि जे शिक्षणाचं दार सरांनी उघडलेलं आहे त्याच्यामध्ये आपण चांगले आदर्श वृत्त जसे अभिजित बांगर सरांचं नाव घेतलं तशा लेवलला आपणही गेलात तर आमच्या शाळेचंही नाव चांगलं जाईल, ठाण्याचंही नाव चांगलं उच्च दर्जाला होईल. आपल्या आईवडिलांच्या पाचवीला पुरलेली जी गरिबी आहे ही कायमची दूर होऊन जाईल आणि आपल्यातून इतर विद्यार्थी मार्गदर्शन आदर्श घेऊन तेही आपल्याप्रमाणे घडण्याचा प्रयत्न करतील. आमच्याच लोकमान्य नगरच्या बाजूला सावरकर नगरलाच मला वाटतं लायब्ररी आहे, स्पर्धा परीक्षाचे क्लासेस होतात, पोलीस भरती केंद्र आहे, जिथे जिथे आपल्या कॉम्प्युटर क्लासेस आहेत. गाडगे सर ज्या ज्या विद्यार्थी दहावीच्या झाले असतील त्यांना कॉम्प्युटर क्लासेस असेल तर त्यांनाही पाठवून द्या. ज्या ज्या तुम्हाला शिक्षणासाठी गरज असेल तिथे वह्या वाटपही मला वाटतं दोन दिवसातच परेश सर करतील. जिथे जिथे तुम्हाला अडचण येईल, जिथे जिथे तुम्हाला गरज असेल तिथे जिजाऊ संस्था आदरणीय देवकर सरांनी इतकं मोठं काम नाही परंतु तुमच्याबरोबर एक तुमचा भावंड कुटुंब असेल हा आपल्याला शब्द देतो. परत एकदा देवकर सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रकाशक या पुस्तकाचे प्रकाशक लेखक या सर्वांचा आभारी आहे का त्यांनी चांगल्या प्रकारे लिखाणकाम केलं असेलच, मी ओझरतं बघितलं. अशाच चांगल्या व्यक्तिमत्वाचं आपण जे प्रकाशन आणि लेखन केले त्याबद्दल मी तुमचा जिजाऊ संस्थेतर्फे आभारी आहे. सर मला मान सन्मान दिला देवकर सर, गाडगे सर, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. मला कार्यक्रम शेवटपर्यंत बघण्याची इच्छा होती परंतु आज सोमवार असल्याने मी आपली थांबण्याची इच्छा असून सुद्धा रजा घेतो. माननीय अध्यक्ष मॅडमना विनंती करून मी निघतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आजपासून पुढील वर्षभर किंवा कायमसाठीच शुभेच्छांचा वर्षाव श्री देवकर सर आणि देवकर मॅडम यांच्यावर होत राहणार आहे, कारण हे देवकर सरांचं अमृत महोत्सवी वर्ष आहे. पुढच्या वर्षी याच दिवशी अमृत महोत्सवी वाढदिवस त्यांचा आपण इतक्याच उत्साहाने आणि आनंदाने साजरा करणार आहोत. आजच्या चौऱ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त श्री निलेश सांबरे पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सरांचं कौतुक करतायत, अभिनंदन करतायत.